नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. जागतिक क्रमवारीत भारताचं स्थान खालावल्यानंतर केंद्र सरकारचा दावा आहे की भूक निर्देशांक ठरवण्याची जी पद्धत आहे ती अशास्त्रीय आहे. याच्यामध्ये जागतिक भूक निर्देशांक म्हणजेच ग्लोबल हंगर इंडेक्स ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये भारताचा क्रम कमी करणं धक्कादायक असल्याचं सांगताच या निर्देशकाच्या क्रमवारीसाठी वापरली जाणारी पद्धत ही अशास्त्रीय आहे असं मत केंद्र सरकारने व्यक्त केलंय. 2021 सालच्या जागतिक भूक निर्देशांक म्हणजेच ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये 116 देशाच्या यादीत भारताची 101 क्रमांकावर घसरण झाली आहे आणि 2020 साली भारत 94 स्थानावर होता. आता तो यादीत पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ या आपल्या देशाच्या देखील मागं पडलेला आहे. आणि कुपोषित लोकसंख्येच्या प्रमाणात FAOच्या अनुमानाच्या आधारे जागतिक भूक निर्देशांक अहवालात भारताचा जो क्रमांक आहे तो खाली येणं धक्कादायक आहे आणि हा अहवालाचा वस्तुस्थितीशी संबंध नाही, त्यात कार्यपद्धतीचा गंभीर चुका आहेत असे या अहवालाच्या तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त करताना महिला आणि बाल विकास मंत्रालयाने सांगितलेलं आहे. जागतिक भूक निर्देशांक जे प्रकाशित करतात त्यांचं करणारे कॅन्सन वर्ल्ड वाईड आणि वेल्ट हंगर लाईफ यांनी अहवालाच्या प्रसिद्धीपूर्वी आपले काम योग्य पद्धतीने केले नाही असं देखील मंत्रालयाने सांगितलेलं आहे. आणि याचे मानांकन काय आहेत हे पण आपण बघूया. याच्यामध्ये डायमेन्शन्स कोणते कोणते यूज केले जातात ग्लोबल हंगर इंडेक्स कॅल्क्युलेट करताना हे पण आपण बघूया. Global Hunger Index is a peer reviewed annual report jointly published by Worldwide and Welt Hunger Life. ह्याच्यामध्ये 100 पॉईंट स्केल्स दिले जातात आणि 0 जे असेल तर 0 तुमचा स्कोर असेल तो बेस्ट पॉसिबल स्कोर असतो आणि 100 जो आहे तो वर्स्ट पॉसिबल स्कोर याच्यामध्ये असतो. याच्यामध्ये design comprehensively measure to track hunger at global, regional आणि कंट्री लेवलसाठी ही मोजण्यासाठी उपयोग होतो. आता याच्यामध्ये अंडर नरिशमेंट हा पहिला फॅक्टर आहे. त्याच्यानंतर चाइल्ड वेस्टिंग. अंडर नरिशमेंट म्हणजे तुम्हाला कॅलरीज इंटेक इन्सफिशियंट आहे, इनॲडिक्वेट फूड अवेलेबिलिटी आहे, म्हणजे तुम्हाला अन्नाचा पुरवठा व्यवस्थित भेटत नाहीये. चाइल्ड वेस्टिंग म्हणजे ज्या चिल्ड्रनचं ज्यांना अन्न भेटत नाही त्याच्यामुळे त्यांची लो वेट आणि लो हाईट झालेला आहे. ह्या चाइल्ड वेस्टिंगनुसार एक मानांकन त्याच्यामध्ये आहे, डायमेन्शन त्याच्यामध्ये आहे. स्टंटिंगमध्ये Low height for their age म्हणजे त्यांच्या एजच्या मानाने त्यांची हाईट जी आहे ती खुंटलेली आहे. आणि याच्यामध्ये चाइल्ड मॉर्टॅलिटीमध्ये इनॲडिक्वेट न्यूट्रिशन पण आहे आणि हेल्दी डाएट पण याच्यामध्ये समाविष्ट आहे. आता भारताचा जो आहे India among the 31 country, याच्यामध्ये हंगर जी आहे ही सिरियसली डिफाईन केलेली आहे. याच्यामध्ये अफगाणिस्तानचा 103वा नंबर, नायजेरियाचा 103, Congo, Mozambique, Sierra Leone, Timor Leste, Liberia, Somalia याचा देखील एक प्रकारे 116वा नंबर आहे. आणि India was behind most of the neighbouring countries. त्याच्यामध्ये पाकिस्तानचा 92, नेपाळचा 76, बांगलादेशचा 76 नंबर आहे. आता आपला जो पुअर परफॉर्मन्स आहे तो कशामुळे आहे की पुअर मॅटर्नल हेल्थ जे आहे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये ब्रेस्ट फिडिंग असो किंवा बर्थ घेण्याचा असो की त्यांना इनॲडिक्वेट न्यूट्रिशन्स भेटत नाही, न्यूट्रिशनची जी आहे डाएट त्यांना भेटत नाही. सॅनिटेशनमुळे काय होतं की एक प्रकारे डायरिया होतो. पुअर सॅनिटेशन इंडियामध्ये आहे, प्रॉपरली हायजीन फॉलो केलं जात नाही, त्यामुळे चाइल्ड वेस्टिंग आणि स्टंटिंग म्हणजे जे पण न्यूट्रिशन्स आहे, जर तुम्ही न्यूट्रिशन्स घेत असताल परंतु त्या जंतूमुळे तुम्हाला ते न्यूट्रिशन जे आहे ते उपयोग तुमच्या शरीरासाठी होऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला चाइल्ड वेस्टिंग आणि स्टंटिंग होऊ शकते. नेक्स्ट कॉज आहे फूड इन्सिक्युरिटी. भारतामध्ये लो डायटरी डायव्हर्सिटी आहेत आणि त्याच्यामुळे मालन्यूट्रिशन घडू शकतं. लाईव्हलीहूड लॉस म्हणजे आपण बघू शकतो की कोविडमुळे बऱ्याच जणांचे जॉब्स गेलेले आहेत आणि जॉबलेसनेसमुळे देखील एक प्रकारे हंगर इंडेक्सवर परिणाम झाल्याचं सांगण्यात येत आहे. अशा प्रकारे आपण इनडेप्थ हंगर इंडेक्सची माहिती घेतली. चला तर मग इम्पॉर्टंट दुसऱ्या न्यूजकडे बघूया. संरक्षण क्षेत्रात प्रथमच मोठ्या सुधारणा झालेल्या आहेत. यापूर्वी कधीही नव्हती इतकी पारदर्शकता, विश्वास आणि तंत्रज्ञानधिष्ठ दृष्टिकोन आता भारताच्या संरक्षण क्षेत्रात असून शिथिल अशी धोरणं मोडीत काढत स्वातंत्र्यापासून या देशात प्रथमच मोठ्या सुधारणा होत आहेत असं नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे. देशाला स्वबळावर जगातील सर्वात मोठी लष्करी शक्त बनवण्याचं आमचं ध्येय आहे आणि 7 नव्या संरक्षण कंपन्यांचं लोकार्पण करताना आत्मनिर्भर भारत मोहिमेचा संदर्भ देऊन त्यांनी सांगितलं. 200 वर्षापासून अस्तित्वात असलेल्या ऑर्डिनन्स फॅक्टरी बोर्ड म्हणजे OAB विसर्जित करून सरकारने 7 सरकारी संरक्षण कंपन्या स्थापन केल्या आणि याच्यामध्ये 41 आयुध निर्मितीसह बोर्डाची मालमत्ता त्या नव्या कंपन्यांना हस्तांतरित केली. या कंपन्यांची त्यांच्या उत्पादनात कौशल्य मिळावे एवढंच ध्येय असू नाही तर जागतिक ब्रँड बनवण्याचं असावं अशी अपेक्षा देखील एक प्रकारे नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेली आहे. मध्य गोदावरीचं जे खोरं आहे त्या उपखोऱ्यामध्ये जवळजवळ 20 TMC अतिरिक्त पाणी वापरास मान्यता दिलेली आहे. मध्य गोदावरीचं जे उपखोरं आहे त्याच्यामध्ये 20 TMC अतिरिक्त पाणी वापरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे असं राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी सांगितलं. मराठवाड्यातील पाण्याअभावी थांबलेले प्रकल्प पुन्हा सुरू होतील आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार आहे असं त्यांनी सांगितलं. या संदर्भात अधिक माहिती जलसंपदा मंत्री यांनी सांगितली की गोदावरी पाणी तंटा लवादातील तरतुदीनुसार 6 ऑक्टोबर 1975 पूर्वीच्या मंजूर झालेल्या पाणी वापर संरक्षित असून त्यानंतर 60 TMC पाणी वापरास मान्यता दिली गेलेली आहे. आणि गोदावरी खोऱ्यामध्ये 1975च्या आधी पाणी वापर केलेला होता, त्यामुळे पूर्वीचा मंजूर पाणी वापरात काही त्रुटी आहेत आणि या त्रुटी महाविकास आघाडीच्या जलसंपदा विभागाने दूर केलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलंय. आता आपण जर गोदावरीचं खोरं बघितलं, त्याचा गोदावरीचा जो उगम आहे तो त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात होतो. गोदावरी नदीची गणना भारतातील एक प्रमुख नदीमध्ये केली जाते आणि गोदावरीलाच दक्षिण गंगा असं म्हणून देखील संबोधलं जातं. गोदावरीची लांबी जी आहे ते 1450 किलोमीटर एवढी आहे आणि गोदावरीचा उगम जे आता सांगितलं की नाशिक जवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. आता याच्यामध्ये आग्नेय दिशेला वाहून गोदावरी बंगालच्या एक प्रकारे उपसागरास मिळते. दारणा, प्रवरा, वैनगंगा, मांजरा या गोदावरीच्या उपनद्या आहेत. इंद्रावती, मंजिरा, बिंदुसरा, मांजरा हे देखील एक प्रकारे त्याच्या उपनद्या आहेत. त्याचे जे धरणं आहेत, गोदावरीवर बांधलेले धरणं जे आहेत, पहिलं पैठण येथे आहे, औरंगाबाद मध्ये पैठण येथं, गंगापूरला एक धरण आहे, नांदूर मध्यमेश्वर नाशिकलाच एक धरण आहे आणि डोलमेश्वरम म्हणजे गोदावरीतील पाणी ऋतूप्रमाणे कमी जास्त होते आणि नदीतून वाहणाऱ्या पाण्यापैकी 80% पाणी 4 महिन्यातच वाहून जाते. तर नदीच्या प्रवाहाची रुंदी काही ठिकाणी 200 मीटर तर काही ठिकाणी 6.5 किलोमीटर होते. आपल्या पाण्यामुळे गोदावरीस महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश राज्याची जीवनवाहिनी समजतात. ही नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. त्यासोबत नांदेड शहराला गोदावरीचे नाभिस्थान म्हणून देखील ओळखले जाते. नाशिकच्या कुंभमेळाव्यात नांदेडच्या नदीतटी, उर्वशी तट इत्यादी स्थानाचं खूप महत्त्व सांगितलेलं आपल्याला दिसतंय. अशा पद्धतीने आपण गोदावरीची नदीची माहिती पाहिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज बघूया. अशाश्वत तोड झाल्याचा परिणाम आणि संवर्धनाची गरज. म्हणजे आपण दसऱ्याला ज्या आपट्याची पानं वापरतो त्याची एक त्यांना संवर्धन करण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षामध्ये अनसस्टेनेबल यूज केलेला आहे. आपट्या वृक्षाची तोड झाल्याने वृक्षातील जंगलाचे प्रमाण कमी झालेले आहे. त्यामुळे आपटा आता दुर्मिळ श्रेणीमध्ये वाटचाल करत असून प्रजातीचं संवर्धन करण्यासाठी त्याची गरज निर्माण झालेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळाच्या पश्चिम विभागाच्या सुविधा केंद्राचे संचालक मोकाट यांनी ही माहिती दिली. आपटाच्या झाडावरून पूर्णपणे पाने काढल्यामुळे फुले आणि फळं येत नसल्यामुळे नैसर्गिक पद्धतीने होणारी उत्पत्ती पूर्णपणे थांबली आहे. तसेच नैसर्गिक रीतीने तयार होणाऱ्या बियाणाची सुप्तवता मोडण्याची आवश्यक वातावरण उपलब्ध नसल्याने ही प्रजाती दुर्मिळ क्षेत्रामध्ये आलेली आहे. तर कांचन वृक्ष प्रजाती धोक्याच्या पातळीवर अद्याप पोहोचलेली नाही. दसऱ्याला आपट्याची पाने सोने म्हणून देण्याची प्रथा रूढ असली तरी या प्रजातीचे घटत जाणारे प्रमाण लक्षात घेता आपट्याचे संवर्धन करण्याची जास्तीत जास्त प्रमाणात लागवड करण्याची आवश्यकता आहे, असं देखील त्यांनी माहिती दिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रधानमंत्री आवासच्या घरांना नापसंती. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजना म्हणजे PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या म्हाडाच्या प्रकल्पातील परवडणाऱ्या घरांना नापसंती मिळत आहे. म्हाडाच्या कोकण मंडळातील 2018 मध्ये 3.5 3937 घरापैकी फक्त 913 घरं परत सरेंडर केली असून 1075 घरांना अर्जच आल्या नाही आणि त्यामुळे ती घरं रिक्त राहिलेली आहे. आर्थिक अडचण, सुविधाचा अभाव आणि विलंबाचा फटका याच्या धर्तीवर यांना एक प्रकारे नापसंती या घरांना मिळत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे प्रयोगशाळेतील शेतकऱ्याकडून उत्पन्नाचा एक प्रकारे यशस्वी मार्ग, वाळवंटी खजुराची बारामतीत रुजवण. प्रामुख्याने वाळवंटी प्रदेशात पिकणाऱ्या आणि बारामाही मागणी असणाऱ्या खजुराची शेती चक्क बारामतीच्या मातीत करण्याचा यशस्वी प्रयोग माळेगाव खुर्द येथील शेतकऱ्यांनी केलाय. या शेतीतून लाखोच्या उत्पन्नाचा नवा मार्ग शेतकऱ्यांना उपलब्ध झालेला आहे. बारामती शहरातून 10 किलोमीटर अंतरावर माळेगाव हे गाव आहे आणि बहुतांश शेती तेथे ऊस, विविध फळे, बागायती पिके घेतात. आता प्रशांत काटे यांनी ही जी खजूर लावलेला आहे त्याच्यामध्ये एक यशस्वी मार्ग त्यांना सापडलेला आपल्याला दिसतो. आता पारंपरिक शेतीत न राहता आधुनिक पद्धतीने शेती केल्यास फायद्याची ठरू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. इस्रायलकडून देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात खजूरची आयात करावी लागते आणि अशाच प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून एक प्रकारे आपण यशस्वीपणे खजुराची शेती करू शकतो आणि 100 वर्षापर्यंत ती फलदायी आहे असं देखील सांगण्यात येत आहे. अमर्त्य सेनचं एक पुस्तक आलेलं आहे, होम इन the world. आता अमर्त्य सेन हे भारतीयांसाठी एक आदर्श स्थान आहे. अमर्त्य सेन यांना इंडियन इकॉनॉमिस्ट आणि नोबेल लॉरेट्स असं म्हणून ओळखलं जातं. याच्यामध्ये एक बंगाली भारतीय अर्थशास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ, कल्याणाभिमुख अर्थशास्त्र आणि सामाजिक पर्याय सिद्धांत म्हणजे वेलफेअर स्टेट या विषयातील कार्यासाठी त्यांना 1998 सालचं अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक गौरवण्यात आलेलं होतं. त्यांनी गरिबी, आरोग्य, शिक्षण, मानवी विकास, एकूणच मानवी कल्याण या विचाराचा गाभा आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. याच्यामध्ये अमर्त्य सेन यांनी भारतीयासाठी एक आदर्श स्थान, ज्ञान आणि सल्ल्याचं चीज आपण प्रगतिशील अर्थव्यवस्था म्हणून कितपत करू शकतो हा विवादात्मक मुद्दा आहे. तर याच्यामध्ये हे लक्षात ठेवायचं की होम इन the world हे जे बुक आहे हे कोणी लिहिलेलं आहे, त्याचे लेखक आहेत अमर्त्य सेन. याच्यामध्ये त्यांनी अर्थशास्त्रातले एक प्रकारे त्याच्यामध्ये त्यांचे विचार लिहिलेले आहेत. दुष्काळाचं जे बंगालमध्ये दुष्काळ पडलेला होता 1943च्या बंगालचा दुष्काळ आणि रोगराई जवळून पाहिल्याचा अमर्त्य सेनाचा अभ्यास आणि परिघात या दोघांवर त्यांचा सखोल परिणाम कसा झाला एक प्रकारे ही गोष्ट मांडलेली आपल्याला दिसते. ब्रिटिश काळामधील अनेक घटना तसेच ॲडम स्मिथ आणि डेव्हिड ह्यूम या दोघांच्या वर्णभेद आणि गुलामगिरी विरुद्ध भूमिकेचा अभ्यास देखील त्यांनी केलेला आहे. होम इन the world यांच्या आठवणीत पहिला भाग असून दुसऱ्या भागावर देखील त्यांचं काम चालू आहे. आता याच्यामध्ये नेक्स्ट आर्टिकल आलेलं आहे ते काही जिम कॉर्बेटचं काय करायचं. आता जिम नॅशनल कॉर्बेट पार्क जे होतं त्याचं नाव बदलून रामगंगा नॅशनल पार्क करण्यात येणार होतं. तर जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे व्याघ्र संवर्धन प्रकल्पात हल्ली काय चालतंय आणि बहुतेकदा पर्यटक विरोधाखाली बहुधा उटानटोपूने भरलेल्या जीपावर चाल करून येणारे अशस्त्र नर हत्तीच टक्कर देऊन येतात आणि जंगलातील खास वन्यजीवासाठी पायवाटावरून आपल्याच मस्तीत झुलत चालणाऱ्या त्या अभिमानी आणि अपराजित जनावरांचा दिनक्रम खरे तर ठरवणाऱ्या विशिष्ट वेळी चरणे, विशिष्ट वेळी फिरणे, विशिष्ट वेळी जलपान, मनसोक्त नदीस्नान या दिनक्रमात माणसं एक प्रकारे खोडा घालू लागल्याने तिथले हत्ती वैतागलेले दिसतात. म्हणजे कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये मॅन ॲनिमलचा जो कॉन्फ्लिक्ट आहे, तसेच एक प्रकारे पर्यटन तिथे जास्त वाढल्यामुळे प्राण्यांना त्याच्याबद्दल काय त्रास होऊ शकतो हे एक प्रकारे सांगितलेलं आहे की कॉर्बेटमध्ये कोणी कुठल्या जीपा आणि मोटारी न्याव्यात याला काही धरबंद राहिलेला नाहीये. मध्यंतरी नदीच्या कोरड्या पात्रासह एक ठिकाणी एक छोटी मोटार अडकून पडली, तिला हत्तीने चिकरत वेढा घातला. आणखी एक जीपच्या पुढील मागावर बिथरलेल्या गजराने नाकारड्याने हुसले, जीपमधील मंडळींना एक प्रकारे ओढले. म्हणजे एक प्रकारे या गोष्टी त्यांनी तिथे रेग्युलेशन्स व्यवस्थितरित्या पाहिजेत. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील नव्हे तर आशियातील सर्वात जुने एक प्रकारे अभयारण्य म्हणून ओळखलं जातं. आणि 1936ला हिमालयाच्या पायथ्याशी नैनिताल जवळ त्याची जागा मुकर केली गेली. त्यावेळी उद्यानाचे नामकरण तत्कालीन उत्तर प्रांताचे गव्हर्नर सर माल्कम हेली यांच्या नावावरून हेली नॅशनल पार्क असं झालेलं होतं. उद्यानाच्या मधून रामगंगा नदी वाहते आणि स्वातंत्र्यानंतर लगोलाग या नदीचं नाव या उद्यानाला दिलं गेलं. पण 1956 मध्ये उद्यानाचे नामकरण जिम कॉर्बेट नॅशनल पार्क असं झालं. हे विलक्षण होतं, कारण तोवर बहुतेक ब्रिटिश नावांचं भारतीयकरण सुरू झालं, परंतु या उद्यानाच्या बाबतीत मात्र प्रवास उलटा झाला. वाघ हा देशातील उमद्या जनावराविषयी कॉर्बेट यांनी फार पूर्वीच इशारा दिला होता. वाघ हा अमर्याद धैर्य असलेले विशाल हृदयी महाभाग आहेत, पण जनतेचं पाठबळ मिळालं नाही तर लवकरच भारतीय जंगलातील अमूल्य धनाला आपण पारखे होऊ ही वेळ नजीक येऊन ठेपलेली आहे 1973 मध्ये. कारण तोवर वाघाची संख्या 163 वर आली होती आणि त्यामुळे भारताच्या पहिल्या वहिल्या वाघ संवर्धनाला श्री गणेशा कॉर्बेट उद्यानातून झाला. आणि आज वाघाच्या चोरट्या भिकारी देशभर होतच आहेत. तरी चोरा जे आहेत म्हणजे वाघाची जी कातडी आहे ती विकली जाते आणि एक प्रकारे त्याचं संवर्धन करण्यासाठी वाघाचं संवर्धन करण्यासाठी 1973ला प्रोजेक्ट टायगर आला. आज वाघाच्या चोरट्या भिकारी देशभर तर चालतच आहेत, तरी वाघाची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. व्याघ्र संवर्धन प्रकल्पाचे यश असलं तरी व्याघ्र संवर्धनाची जी शहाणी देशात पेरली ती कॉर्बेट याने, त्याच्यामुळे त्याचे पालकत्व स्वीकारण्याची तयारी म्हणजे त्यांनी अवेअरनेस जनरेट केला की वाघाचं संवर्धन करणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर वाघाला एक प्रकारे गमू असे त्या कॉर्बेटने अवेअरनेस पसरवला, त्यामुळे त्याला जिम कॉर्बेट यांचं नाव दिलं. त्याचे पालकत्व स्वीकारण्याची तयारी जिम कॉर्बेट यांनी कधीही दाखवली नाही, पण त्यांच्या मते जंगल संवर्धन आणि व्याघ्र संवर्धन हा स्वतंत्र बाबी नाहीतच. ही जाणीव व्यक्त करतानाही जंगलवासी आणि जंगलाभोवती वस्ती करून राहिलेल्या ग्रामस्थांमध्ये कधी उपजत नाही. वन्यजीव आणि मानव यांच्यातील अव्यक्त सहयोग भाव कॉर्बेट यांच्यासारख्या गोऱ्या साहेबांना विलक्षण होता. त्यातून शिकण्यासारखं खूप काही होतं, त्याच्यामुळे त्याचं नाव एक प्रकारे जिम कॉर्बेट नॅशनल पार्क असं केलं होतं.
त्याच्यामध्ये मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जे आहेत, या संघर्षाचे प्रसंग आपण आज जागोजागी पाहत आहोत. विदर्भासारख्या महाराष्ट्राच्या व्याघ समृद्ध प्रदेशात वाघाची चोरटी शिकार, कधी वाघाकडून बातम्या येतात की वाघाकडून शिकार झालेली आहे आणि त्यांना जर आपल्याला कमी करायचं असेल तर एक प्रकारे संवर्धन आणि टुरिस्टीकरण जे अति प्रमाणात झालेलं आहे त्याच्यामध्ये शांतता आणि समतोल राखणं हे खूप महत्वाचं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पतधोरणातून उदार पवित्रा कायम राहणार, गव्हर्नर दास. अर्थव्यवस्थेतून दमदार फेर उभारी अनुभवास येत असली तरी भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रातील असंतुलित वाढीचा कल पाहता पतधोरणाचा परिस्थितीजन्य उदार तेच पवित्रा कायम राखण्याचा निर्णय घेतलेला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँक यांच्या संयुक्त वार्षिक सभेपुढे गव्हर्नर दास यांनी ध्वनिचित्रपीठ भाषणामध्ये सायंकाळी प्रस्तुत करण्यात आलेल्या भाषणाची काही ठळक क्षणचित्रे प्रसिद्धीस आणली. त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेच्या वेगवेगळ्या अंगातील असमान वाढीच्या सध्याच्या काळात भूमिकेमध्ये लवचिक ठेवताना उदार समाविष्टता म्हणजे अकोमोडेटिव्ह भूमिका पतधोरणाचे राखणे हे क्रमप्राप्तच आहे असं त्यांनी सांगितलं. आणि चलनवाढीच्या परिस्थितीत कसे बदल होतात त्यावर मध्यवर्ती बँकेचा बारीक नजर असेल असं देखील त्यांनी सांगितलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आपण कव्हर केली होती पण अजून इन डिटेल बघूया की अक्षय ऊर्जा क्षेत्रात भारताला जागतिक गुंतवणूकदारांची पसंती भेटलेली आहे. रिन्युअल एनर्जी इंडेक्स म्हणजेच REI या निर्देशकांत भारताने तिसऱ्या स्थानावर झेप घेतलेली आहे. जागतिक हवामान बदल आणि वाढत चाललेल्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने अक्षय ऊर्जा निर्मितीला प्राधान्य दिले असून या क्षेत्रात खाजगी उद्योगाचा पुढाकार देखील मोठा आहे. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी जगातील तिसऱ्या क्रमांकाचा पसंतीचा देश म्हणून भारताला स्थान मिळालेले आहे आणि जागतिक सल्लागार संस्था EY द्वारे Renewable Energy Country Entry Governance Index म्हणजेच REI निकषावर क्रमवारीत भारताला 98व्या आवर्तीत जागतिक तुलनेत अक्षय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी तिसऱ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. अक्षय ऊर्जा गुंतवणुकीचा आणि उपायोजन संधीच्या आकर्षणावर आधारित जागतिक आघाडीच्या 40 देशांना यामध्ये स्थान दिलेलं आलेलं दिसतंय. त्यामध्ये अमेरिका, चीन अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर आहेत आणि भारताचा नंबर हा तिसऱ्या स्थानावर येतो. भारतातील अक्षय ऊर्जा बाजाराची स्थिती, सर्वसमावेशक धोरण निर्णय, गुंतवणूक आणि आत्मनिर्भर भारतासारख्या योजनेमुळे स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षेत्राला एक उंचीवर जाऊन पोहोचेल असे देखील EY सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आणि गुंतवणुकीत वाढीसह गेल्या 6 वर्षाची भारताची अक्षय ऊर्जा निर्मिती 2.5% वाढलेली असलेली आपल्याला दिसून येते. चला तर काही PIBच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. याच्यामध्ये automated fuelling technology, that is U Fuel असं म्हणून संबोधलं जातं. तर याच्यामध्ये advance pay at any time, anywhere, use UPI app and get instant QR code. म्हणजे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने ऑटोमेटेड फ्युलिंग टेक्नॉलॉजी you fuel एक इन्शुअर केलेली आहे to ensure customer have better experience at outlet. You Fuel G functionality आहे, which has been describe as a swift, secure आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी आहे, has been launched in 65 cities, will be launched across country. It does not need any app download, is payment app agnostic.
UFill functionality which is been described as a swift, secure आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी. आता याच्यामध्ये की फीचर्स काय आहेत? युफिल जे आहे aims to improve customers turn around time at fuel outlet and increase transactional transparency. म्हणजे किती फ्युल आपल्या गाडीत जाते आणि त्याची ट्रान्सपरन्सी काय आहे हे दर्शवण्यासाठी हे ऍप आलेलं आहे. Technology provide customer with control fueling as well as touchless pre payment solution, म्हणजे प्री पेमेंट सोल्युशन देखील दिलेले आहे. There is no need to check zero before fueling and final reading. अशा पद्धतीचं ऍप आलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, क्यूपीआय सिस्टीम आहे. कलकुरुची वूड कार्विंग आणि करुपुरम कलमकारी पेंटिंगला जीआय टॅग मिळालेला आहे. आता हे बघूया की तमिळनाडूमध्ये करुपुरू कलमकारी पेंटिंग आणि कलाकुरुची वूड कार्विंग आपण बघू शकतो की कशा पद्धतीची वूड कार्विंग केली जाते. ही कलाकुरुची वूड कार्विंग जी आहे त्याला unique form of wood carving practice तर तमिळनाडूमध्ये केली जाते. It involves application of ornamentation design derive from traditional style and craftsman. There are mainly practice by Kallakurichi Chinnasalem या डिस्ट्रिक्टमध्ये हे फॉलो केलं जातं तमिळनाडूच्या. आता कारापुरम कलमकारी पेंटिंग बघू शकतो चित्रामध्ये. आता ह्या जी पेंटिंग आहे डन प्युअर कॉटन क्लॉथ वर केली जाते आणि predominantly use temple, umbrella cover, cylindrical hanging मध्ये या गोष्टीचा उपयोग होतो. आणि ही नायका रुलर्स जे होते 17 सेंचुरीमध्ये, त्यांच्या काळात ह्यांना पेट्रोनेज केलं गेलं होतं या पेंटिंग्सला आणि ह्यांना जीआय टॅग भेटलेला आहे. आपण बघितलंच होतं की Department of Promotion Industry and Internal Trade, Ministry of Commerce अंतर्गत हा जीआय टॅग येतो. इंडिया मेंबर आहे डब्ल्यूटीओचा. त्यांनी हे साईन केलेलं आहे की goods enacted Geographical Indication of Goods Registration Protection Act 1999 मध्ये की आपण जे आहे गुड्स प्रोटेक्ट करायचे आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स अंतर्गत आर्टिकल 22 मध्ये जीआय टॅग हे डिफाईन केलेला आपल्याला दिसतोय. GI granted for term of 10 years, 10 वर्षासाठी जीआय टॅग दिला जातो. म्हणजे एक्सटिंक्ट फीचर आणि म्हणजे एक्सटिंक्ट फीचर असेल आणि पर्टिक्युलर कंट्रीमध्ये तुमची कला असो किंवा एखादे पदार्थ असो, असे आर्किटेक्चरला आणि व्यापाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही टेक्नॉलॉजी जीआय टॅग दिला जातो. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, what is a small finance bank? Reserve Bank of India has issued small finance bank license to consortium of fintech companies Bharat Pay and Central Finance Service Limited. यांना दोघांना स्मॉल फायनान्स बँकचा दर्जा दिलेला आहे. Small finance bank are a type of niche bank in India. It can be promoted either by individual, corporate, trust and society. याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 1934 अंतर्गत स्मॉल फायनान्स बँकची प्रोव्हिजन आहे आणि बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट 1949 आणि अदर रिलेटेड स्टॅच्यूटच्या अंदर देखील स्मॉल फायनान्स बँकची प्रोव्हिजन आहे. They are establish as a public limited companies in private sector.
कंपनीज ऍक्ट 2013च्या अंतर्गत ह्या इस्टॅब्लिश केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये स्मॉल फायनान्स बँक जे आहेत, बेसिक बँकिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, डिपॉझिट आणि लेंडिंग देखील एक्सेप्ट करतात. याच्यानंतर की फीचर्स काय आहेत स्मॉल बँकिंगचे? तर एनबीएफसी आणि मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूशन जे आहेत, local area bank can apply to became, जर त्याच्यामधून त्या एक्झिट झाल्या तर स्मॉल फायनान्स बँकसाठी अप्लाय करू शकतात. The bank will not be restricted to any region. आणि याच्यामध्ये 75% जे नेट क्रेडिट आहे ते प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगला त्यांना द्यावं लागतं. याच्यामध्ये स्मॉल फायनान्स बँकिंगचा जो मोटो आहे तो फायनान्शियल इन्क्लुजन, म्हणजे सगळ्यांचं एक प्रकारे जनहित बघायला पाहिजे आणि त्याच्यामुळे फायनान्शियल इन्क्लुजन सगळ्यांचं झाली पाहिजे, समावेशन, आर्थिक समावेशक पद्धतीने सगळ्याचं सेक्शन ऑफ सोसायटीला इकॉनॉमीने सर्व्ह केलं पाहिजे. आणि financial inclusion to the section of economy not being served by other bank, such as small business unit, small and marginal farmer, micro small industry, unorganised sector जे आहेत त्यांना एक प्रकारे लोन देण्यासाठी स्मॉल फायनान्स बँक उपयुक्त ठरतात. Existing non banking financial company, micro finance institution याच्यामधून एक्झिस्ट करून येऊ शकतात, हे बघितलं. आणि त्यांना कॅपिटल रिक्वायरमेंट 200 करोड रुपये ही लागते आणि the promoter should have 10 years of experience in banking आणि फायनान्सचा त्यांना असला पाहिजे. आणि फॉरेन शेअर होल्डिंग ह्याच्यामध्ये अलाव केली जाते एफडीआय रूलनुसार. ओके, अशा पद्धतीने आपण स्मॉल फायनान्स बँकची इन्फॉर्मेशन बघितली. Next and last important news आहे ती आहे why Indian bureaucracy needs urgent reform. याच्यामध्ये आर्टिकल 312 जे आहे हे ब्युरोक्रसीच्या संबंधित आर्टिकल आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये. The bureaucracy which took India through the at least 75 year can be one of the take through the next 75. We need to proactive, imaginative, technology enabling bureaucracy. म्हणजे आपल्यामध्ये ब्युरोक्रसीमध्ये कशा पद्धतीने आपण सुधारणा करायला पाहिजे त्याच्याबद्दल एक आर्टिकल आहे. Role of bureaucracy and challenges face by it. त्याच्यामध्ये काय काय चॅलेंजेस आपण फेस करतो. याच्यामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस आणि Indian Administrative Services in particular play important role in holding India together in post independence. Much of the impressive national building across the sector happened because of their dedication and commitment. It was also forgotten that bureaucracy, unlike private sector, is a creature of constitution bound to multiple rules, law and procedure. याच्यामध्ये ब्युरोक्रसीला भरपूर रूल्स रेग्युलेशन आहेत. त्याच्यामध्ये अंडर स्टाफ पण त्याच्यामध्ये दिसतो की स्टाफची संख्या जी आहे ती कमी आहे. 60% वॅकन्सी असली तरी 30%च भरले जातात. याच्यामध्ये ज्युडिशियल ओव्हररीच देखील एक प्रकारे जास्त पद्धतीने आपण बघू शकतो की ज्युडिशरी ब्युरोक्रसीना एक प्रकारे प्रेशर खाली राहून डिसिजन्स घ्यावं लागतात. लॅटरल एंट्री पण त्याच्यामध्ये आलेली आहे की lateral entry to toughest challenges to inactivate bureaucracy to that feel safe in taking genuine risk. म्हणजे एक जेन्युइन रिस्क आहे की लॅटरल एंट्री थ्रू आपण कुणाला घेतोय. रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये चेंज करणं गरजेचं आहे. टेक्नॉलॉजीची जास्तीत जास्त अडॉप्शन करणं गरजेचं आहे ब्युरोक्रसीच्या प्रोसेसमध्ये.
आणि याच्यामध्ये India can not hope to get 5 trillion economy जोपर्यंत आपण बघू शकतो की मॉडर्न, प्रोग्रेसिव्ह आणि रिझल्ट ओरिएंटेड आपली ब्युरोक्रेसीची स्ट्रक्चर पाहिजे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.